बदलापूर प्रकरणाचे ठाण्यात देखील पडसाद उमटताना दिसत आहेत. तर ठाण्यात महाविकास आघाडीने महामार्ग रोखून धरलाय. राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने काल ठाण्यात महामार्ग रोखून धरला. यावेळी पोलिसांनी बळाचा वापर केल्यानं कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. विशेष म्हणजे पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आंदोलक चालत पोलीस ठाण्यात गेल्याने शहरात चांगलीच वाहतूक कोंडी झाली. बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात आंदोलन केले. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. काल सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास आंदोलकांनी ठाण्याच्या तीन हात नाका येथे रास्ता रोकोला सुरुवात केली. मात्र आंदोलकांची रिपीट मात्र आंदोलनाची माहिती मिळाल्याने पूर्वतयारी म्हणून नौपाडा, ठाणेनगर, वागळे इस्टेट आदी पोलीस ठाण्यातून फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांना अडवल्याने राजन विचारे आणि पोलीस आयुक्त बुरसे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली.
त्या ठिकाणी तिला ओढून तिला ठार मारण्यात आली. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल सात जुलैला अक्षता म्हात्रे त्या ठिकाणी शिळफाट्याला जी घटना झाली, त्यानंतर सत्तावीस जुलैला उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या मुलीवरती तुकडे करून तिला मा तिच्यावरती अत्याचार केला आणि तिचा खून केला. त्यानंतर चौदा ऑगस्ट जी कालची घटना जी झाली, बारा तारखेला पहिली घटना झाली, आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचा आहे. त्यानंतर तेरा तारखेला दुसऱ्या दिवशी पण झालं. म्हणजे जर बारा तारखेला जर कारवाई केली असती तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून वाचली असती. परंतु आज हे सरकार आहे, हे सरकार मिंदे सरकार ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होतात, काल संपूर्ण आजभर राख्या राख्या बांधल्या होत्या, या हातात फक्त आता शरीरावर तर बाकीचे अवयव बाकी होते. परंतु आज तुम्ही बघितले असेल आमच्या लाडक्या बहिणी, आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही. गेले पाच ते सात महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही. फास्ट ट्रॅकच्या नावाखाली त्या ठिकाणी अक्षता म्हात्रे हिचा जो मृत्यू झाला तीन महिन्यापूर्वी, तीन महिने झाले अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅकमध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत. फास्ट ट्रॅक म्हणजे पन्नास वर्ष केस चालणार आहे का? आज हे सरकार काय करते? या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणलात आणि हा तुम्हाला हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही, त्या आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी या नराधमाला फाशी झाली पाहिजे. यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल बदलापूरमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये टाकल्यानंतर त्याला तो डोनेशन देतो, त्या ठिकाणी फी भरतो आणि अशा पद्धतीने या शाळेत बारा तास त्या पोलिसांनी त्या ठिकाणी बसून ठेवलं होतं. बारा तासानंतर त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल झाला. म्हणजे काय चाललंय आज? हे पोलीस मंडळी सुद्धा आता आम्ही इकडे बसलोय, आम्हाला आत टाकायला निघाले होते. म्हणजे आज एखादा आवाज उठवायचा असेल तरी आज आज तुम्ही त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय ठाण्यात आले होते, आम्ही इंटिमेशन देऊन सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी काही केलं नाही. त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल मातोश्रीच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी ठाण्यातून हजुरीमधून त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना घेऊन त्या ठिकाणी मातोश्रीवरती आंदोलन करायला सांगितलं होतं. अशा पद्धतीने हे पोलीस यंत्रणा एखाद्या ह्याच्याप्रमाणे काम करते आणि म्हणून मी सरकार ज्या पद्धतीने चालू आहे, दीड महिने राहिले, तुमची शेवटची घटका आता आलेली आहे, नक्कीच ही जनता तुम्हाला उकडल्याशिवाय राहणार नाही.
त्या संस्थेच्या चालकाला राजकीय वरदहस्त होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी घडल्या असं तुम्हाला वाटतं?
सांगितलं ना, बीजेपी आज सर्व त्या ठिकाणी बीजेपीचा कार्यकर्ता असला किंवा मिंदे गटाचा कार्यकर्ता असला किंवा दादांचा कार्यकर्ता असला की त्या ठिकाणी पोलीस कारवाईच करत नाही. पण शिवसेनेचा कार्यकर्ता असला किंवा पवार साहेबांचा कार्यकर्ता असला किंवा काँग्रेसचा कार्यकर्ता असला की त्याच्यावरती गुन्ह्यावरची गुन्ह्याची बरसात केली जाते. आणि अशा पद्धतीने जे पोलीस बांधव आज ज्या पद्धतीने करतायत, शेवटी तुमची सुद्धा मुलं त्या ठिकाणी शाळेत जातात. हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, या संबंध जी काय चालू आहे गेल्या पाच ते सहा महिन्यापासून संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये वारंवार घटना घडतात. आम्ही आपले मोर्चे काढतो, तो पोलीस आश्वासन देतात, परंतु पुढे काही होत नाही. फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅकची भूमिका काय? आज त्या गोष्टीला जवळजवळ अक्षता म्हात्रेला जवळजवळ तीन चार महिने होऊन गेले, अजूनही तिला न्याय मिळत नाही. आज जेवढी मी नावं सांगितली, मग ती उरणची घटना असेल, त्या ठिकाणी वसईची घटना असेल, आज तुम्ही बघितलं असेल कुठेही पोलिसांचं लक्ष नाही. फक्त कार्यकर्ते फोडणे, त्यांना खोट्या केसेस टाकणे, त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरवणे आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये आणणे, एवढाच कार्यक्रमामध्ये सरकार मशगूल आहे. आणि म्हणून ही मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्यांनी बघते, ही जनता नक्कीच यांना या लोकांना उकाडून फेकून देते.
सर, एकीकडे लाडकी बहीण योजना आहे तर दुसरीकडे असा अत्याचार होते, कसं बघताय?
मला वाटतं लाडकी बहीण काय तुम्ही घेऊन बसलाय? आज लाडक्या बहिणीचं आपण रक्षण करू शकतो का? या सरकारने पहिले आधी राजीनामा द्यायला पाहिजे. आज नोटबंदी सारखा कायदा तुम्ही एका रात्रीमध्ये तुम्ही आणता, मग या कायदा का आणू शकत नाही? आज महाराष्ट्र देशामध्ये अशा घटना वारंवार होत आहेत आणि म्हणून मी या, या ठिकाणी मी सरकारला हे जे झोपलेलं सरकार आहे त्याला जागे करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही लोक उभे आहोत.
सर, बदलापूरमध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यात आलेला आहे.
आता पण इथे पण लाठीचार्ज करायच्या तयारीत होते साहेब. आता हे काय गाडी बिडी आणलेली आहे आम्हाला,
काही लोकांना आपल्या आत घातले.
काही लोकांना आमच्या अटक पण केलेली आहे, कळलं की नाही? दुसरं काय करू शकत नाही ते लोक, दुसरं काही करू शकत नाही. फक्त विरोधकांना आतमध्ये टाकणे, केसेस टाकणे, याच पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे.
बदलापूर घटनेनंतर रोहिणी खडसेंची सरकारवर आगपाखडी. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसेंनी बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेनंतर सरकारवर आगपाखड केली आहे. या घटनेत अत्याचार करणाऱ्या इतकेच पोलीस पण दोषी असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय.
बदलापूर येथे घडलेली एका लहानशा चिमुरडीवरती अत्याचाराची घटना ही अत्यंत क्लेशदायी आणि वेदनादायी आहे. खरं सुसंस्कृत अशा महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडतायत ह्या खरंच महाराष्ट्रातल्या जनतेची मान खाली घालणाऱ्या आहेत. आज एका चिमुरडीवरती जी घटना घडलेली आहे तिच्यावर अत्याचार करणारे जेवढे दोषी आहेत तेवढेच दोषी तिथले पोलीस कर्मचारी आहेत, ज्यांनी बारा तास हा गुन्हा नोंदवायला वेळ घेतला. आज त्या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती कारवाई केली करणं अपेक्षित आहे. आज जे जे या घटनेच्या कारवाईसाठी आडकाठी आणत असतील त्या प्रत्येकावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आज निरपराध मुलींवरती ज्या अत्याचाराच्या घटना घडतायत ह्या घटना हेच दाखवत आहे की महाराष्ट्रामधल्या आज आम्ही महिला सुरक्षित नाही. आणि आज कितीही सरकार लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून दोनशे कोटी रुपये खर्च करून जो प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करताय, पण हे आजची जी घटना आहे किंवा गेल्या अनेक दिवसांच्या ज्या घटना घडलेल्या आहेत ह्या सरकारचे डोळे उघडणाऱ्या घटना आहेत की आम्हाला तुमच्या लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये नको आहेत, तर आम्हाला सुरक्षित वातावरण महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे. कारण आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा आमचा अधिकार आहे आणि एक महिला बाहेर पडल्यानंतर किंवा आमच्या मुली आमच्या बहिणी बाहेर पडल्यानंतर त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. आणि आजच्या दिवशी जी घटना बदलापूरला झालेली आहे ती घटना हे दाखवून देतंय की सरकार महिलांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी अपयशी ठरलेलं आहे. या निर्लज्ज सरकारला आम्ही सगळ्या महिला जाब विचारतोय की आम्हाला सुरक्षित असं वातावरण हवंय. आम्हा महिलांना, आमच्या मुलींना, आमच्या बहिणींना एक सुरक्षित वातावरण देणं ही तुमची जबाबदारी आहे. आज रोजी या सगळ्या वातावरणाची जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि राजीनामा देऊन त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवल्या गेली पाहिजे आणि या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर सरकारने देणं अपेक्षित आहे. यासाठी सरकारने सुमोटो ॲक्शन घेणं गरजेची आहे आणि माझी याच निमित्ताने विनंती आहे सरकारला की ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे बारा तास ही केस उशिरा दर्ज झालेली आहे त्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती देखील कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.